दादा, तुझ्याशी बोलायचं.
बोल ना बंटी.
दादा, फाईल बाजूला ठेवतो का? खरंच महत्वाचं बोलायचं.
बोल.
मी वर्षभर काहीच बोललो नाही, पण आम्हाला आता तुमच्या सोबत नाही राहता येणार. हे बघ दादा, आम्हा दोघांनाही आमचा स्वतःचा एक संसार थाटायचा आहे वेगळा. मला घराचे हिस्से हवे.
पहिल्यापासून सर्वच गोष्टींची वाटणी करूया.
हो, मला सगळ्याच गोष्टीच्या वाटण्या हव्या.
तुला आठवतंय लहानपणी शाळेत जाताना पप्पा आपल्याला वडापाव खायला पैसे द्यायचे, तुला एक आणि मला एक. पण तुला सँडविच आवडायचं म्हणून मी वडापाव न खाता तुझ्यासाठी सँडविच घ्यायचो. वाटूया सँडविच अर्धा अर्धा.
दादा, काय बोलतोयस तू? लहानपणीच्या गोष्टी का काढतोयस?
लहानपणीचं राहत. बाबांचा बिझनेस डबघाईला आले. बाबा म्हटले मला आधाराची गरज आहे, नोकरी करावी लागेल. मी म्हटलं बंटीला शिकू द्या, मी सोडतो शिक्षण. माझी सोडलेली स्वप्न करूया अर्धी अर्धी. माझं भांडण व्हायचं, माझ्या पुढे तू उभा राहायचा, तू सर्वांना सांगायचा माझ्या दादाला हात नाही लावायचा. तू फटके खाल्लेस माझ्यासाठी, देतोस मला अर्धे फटके.
दादा, दादा, चुकलं माझं.
हे घर तुटणं म्हणजे नातं तुटणं. तुला माहितीये का यामध्ये तुझ्या वाईफची पण चूक नाही. तिने आपलं नातं वरवरून बघितलंय रे, कारण ती नवीन आहे या घरात. पण तुला तर आपलं नातं माहितीये ना 25 वर्षांचं. खोलवर काय आहे हे तुलाच माहिती आहे.
दोन भावांना जर नातं जपायला नाही आलं ना, तर ते खुपायला वेळ नाही लागत.